या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या तीस पस्तीस चाळीस दिवसामध्ये अतिशय ताकदीन आणि अतिशय नियोजन पद्धतीनं आमदार माफ करायचं आहे या ठिकाणी माझ्या आधीच्या माझ्या सहकार्याने आम्हाला व्यक्त केल्या ती निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळणार नाही ते मोठ्या प्रमाणामध्ये मिळवायचं आहे आपल्याला राज्यामध्ये देशामध्ये तुम्हाला माहिती ते सगळं करत असताना आपल्याला निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीची प्रधानमंत्री आणि त्यांची आपल्याला एक मोठी ताकद आपल्याकडला असल्यामुळे हे निश्चितपणानं शक्य होतं की भूमिका डेव्हलपमेंट आपण सगळे काम करणार आहोत प्रधानमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आपण कधी चोवीस तासातले अठरा तास एकोणीस तास काम करणारे ते प्रधानमंत्री एक दिवस कधी आजारी एक दिवस कधी विश्वास झाले आणि अशा वेगवेगळेपणाने देशाचं आपल्याला सेवा करण्याची संधी मिळाली ती आपल्याला निश्चितपणाचं करायची आहे एवढी डोळ्याबरोबर आता काम करणारे प्रधानमंत्र्यांनी त्यांची सगळी तीन तारखानी केंद्रातले

सकाळी वापरी वेगळी असतात जे दुपारी वेगळी असत किती संध्याकाळी वेगळी असाल ज्या ज्या पद्धतीने माहिती मिळायची त्या बाबतीत टीव्ही मध्ये प्रेस मध्ये प्रिंट मीडियामध्ये लोकप्रिय हवा सुरू पण तुम्ही केलेली शक्ती तुम्ही दाखवलेला प्रेम त्याच्या जीवनात मला कुठेही अडचण नाही हा विश्वास माझ्या सध्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होता आणि म्हणून काय वेळेला मला माणसं म्हणायची की मोकळे कारण भारतीय जनता पार्टीमध्ये भेटून किंवा भारतीय जनता पार्टी सर्व भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांना बोल देते भारतीय जनता पार्टी लोकांच्या मनामध्ये करून देते आणि त्या माणसाच्या पाठीशी आपली शक्ती उभार निश्चिकांताला काही लोक त्यांनी उल्लेख केला काही माणसं आपल्याला टीका करावी लागले काही म्हणजे तुम्ही डप्प काही जण म्हणजे आपल्याला उत्तर दिलं पाहिजे आपण आपण कामाचं उत्तर देणारी माणसे आहोत ज्यावेळी जे करायचं ते आपण सगळं करून <laughs> <laughs> आणि तुम्हाला माहिती आहे की जे बोलताय से यार। था की मागचं तुम्हाला लहान त्यामुळं कुणाला काहीतरी दाखवायचं आहे कुणाला काहीतरी मी नाही हे दाखवण्यापेक्षा तुम्ही जी ती संधी लोकांसाठी कशी वापरता येईल ही भूमिका निश्चितपणाला आपल्याला पार करायची निवडणूक जिंकण्यासाठी की तुम्हाला दिलासा देतोय किंवा तुम्हाला कोणीतरी आयुष्य किंवा तुम्हाला समाजच्या करता आपण त्याला कधी करतो अशी भूमिका नाही निवडणूक शेतकऱ्याला निश्चितपणाला अतिशय सोपी आहे लोकांचा विश्वास आपल्यावर आहे फक्त आपण लोकांच्या पर्यंत पोहोचूया फक्त एक गोष्टीची आपल्याला विनंती करतो स्वराज्याला सांगितलं की तालुक्यामधल्या परसेंटेज मला यामध्ये एवढं सांगायचं आहे की त्या गावाने प्रेम केलं तालुक्याला प्रेरित जिल्ह्याला प्रेम केलं त्यामुळे मला सगळा जिल्हा साध पण तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपला तालुका संभावपदी जिल्ह्यामध्ये सगळं निवडणुकीची यंत्रणा राबवण्यासाठी पाहायला जातात आपल्या तालुक्याचं मताधिक हे लाखापेक्षा जास्त असावं तालुक्याच्या राजकारणासमोर आहे ती भूमिका पार पाडण्यासाठी तुम्ही निश्चितपणानं या सगळ्या गोष्टी कराव्या ही आपल्याला विनंती करतो तुम्ही दिलेली शक्ती तुम्ही दिलेलं प्रेम तुमचे आशीर्वाद निश्चितपणानं पाठीशी आहे याच्याबरोबर आपण या जिल्ह्याचा विकास करतोय म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्या घडतात पाणी असेल आपली उद्योगधंदा असेल कदाशी प्रबोध आपल्याला बोलताना सांगितले की त्या आपण ड्रायकोट असेल त्या सगळ्या गोष्टी आपण करण्याच्या भूमिका घेऊन पुढे चालू काही गोष्टी सुटल्या काही गोष्टींच आपण मदत राहिली माझ्या काही काळामध्ये आपल्याला आक्षेप देण्यात आलेल्या सगळ्या धोकारी सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एमआयटीसी ला आदेश दिले कलेक्टरला आदेश दिले आपण त्याचा पाठपुराव दिलेला आहे त्याही गोष्टी निश्चितपणाने पुढे जातील त्यामुळे विमानतळाच्या त्या संबंधित विभागाच्या सेक्रेटरीमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीचे आदेश दिले राज्य सरकार आपल्याला ती जागा केंद्र सरकारला खरेदी केलेली जागा किंवा दिलेली जागा त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र सरकार आपल्याला विमानतळ उभा करण्यासाठी शंभर टक्के त्यांनी आपल्याला शब्द केलेला आहे तशा पद्धतीचं पत्रही राज्य सरकारला दिलेलं आहे त्यामुळे अडचण नाही मी तुम्हाला एवढीच या दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला काम करायची संधी तुम्ही दिलेली आहे काही निकाल तुमच्या कड सुख दुःखाच्या घटनेमध्ये मला पोहोचता येत काही वेळेला पोहोचता येत नाही ये ये तुम्ही समजत घेणारे मास्तात